अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आत्तापर्यंत ऑफर रेटमध्ये ज्यांनी कोणी कुंचम बुक केलेला आहे त्यांनी त्यांच्याकडून मला एक रिक्वेस्ट आहे, जर ह्या व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर की कमेंट्समध्ये खरंच सांगा तुम्ही की कोणी कोणी 650मध्ये बुक केलेला आहे कुंचम माझ्याकडून. कारण सकाळीच मला एक ताईंचा मेसेज आला की जेव्हा मी हे ऑफर टाकलेली होती तेव्हापासून यूट्यूबवर एवढा छान रिस्पॉन्स आला आहे माझा की जेवढे पण माझ्याकडे कुंचमचा स्टॉक होता जवळजवळ तो सगळा संपला होता. तरी 2 स्लॉट मी ऑर्डर केले होते आणि 650मध्ये प्रत्येकाची बुकिंग मी घेतलेली होती. पण आता स्टॉक संपला आहे, माझा नाईलाज झाला आहे आणि आता नवीन स्टॉक ऑर्डर करायचा आहे. वेंडरने अचानकपणे रेट्स वाढवले, कारण श्रावण येतो आहे आता आणि हे पण आहे, गौरी गणपती पण आहे, त्यामुळे वेंडरने डायरेक्ट रेट वाढवलेला आहे आणि आता पॉसिबलच नाही आहे माझ्यासाठी की 650मध्ये द्यावा. तर एक ताईंनी असा मेसेज केला की तुम्ही यूट्यूबला एक सांगता, मेसेजमध्ये व्हॉट्सअपला एक सांगता, असं तसं मला बोलत होत्या. त्या पहिल्या त्या ताई असतील ज्या अशा मला बोललेल्या, ते त्या स्क्रीनशॉट मी तुम्हाला अटॅच पण करते. तर माझी एक रिक्वेस्ट आहे, जे कोणी माझ्याकडून ऑर्डर बुक केलेली आहे कुंचमची ऑफरमध्ये, त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगावं की माझ्याकडून 650लाच दिलं गेलं आहे की 850मध्ये दिलं गेलं आहे, हे प्लीज कमेंट करून सांगा ज्यांनी ज्यांनी बुकिंग केलेलं आहे ते. आणि त्या ताई पण हा व्हिडिओ बघतीलच मे बी, कारण आता प्राईज वाढलेली आहे, त्याला मी काही नाही करू शकत. ऑफरमध्ये दिलं तर माझा काहीच फायदा होणार नाही. थोडासा तरी मी दुसऱ्यांचा पण फायदा बघितला, त्यामुळे एवढ्या कमी रेटमध्ये मी दिला कुंचम. आणि आता माझं थोडं तरी काहीतरी माझं मार्जिन म्हणजे ज्या रेटमध्ये भेटते त्याच्यापेक्षा मला 10-20 रुपये तरी एक्स्ट्रा भेटायला हवेत की नाही, त्यामुळे आता मी 650मध्ये देऊच शकत नाही. तर प्लीज सगळ्यांनी माझी एक रिक्वेस्ट आहे की कमेंट करून सांगा की खरंच तुम्हाला 650मध्ये भेटलेला आहे की नाही कुंचम.